नवी मुंबई महानगरपालिकेतील भारतीय जनता पार्टीचे प्रथम नगरसेवक तथा ज्येष्ठ समाजसेवक भरत जाधव यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. भरत जाधव हे सीवूड्स विभागातील जनतेचे सामाजिक व राजकीय प्रतिनिधित्व करतात. तसेच विशेषतः हिंदू समाजाच्या धार्मिक कार्यात त्यांचे उचित सहकार्य असते. आपल्या वाढदिवशीही त्यांनी सीवूड्समधील माता जगदंबा मंदिराच्या अंतर्गत लादीकरणासाठी आवश्यक सेवादान केले, ज्याबद्दल बंजारा सेवा मंडळातर्फे त्यांचे आभार मानण्यात आले. तर पनवेल तालुक्यातील नेरे या ठिकाणी असणाऱ्या कुष्ठरोग निवारण समिती शांतिवन आश्रम येथे कुष्ठरोग्यांची सेवा करण्याच्या हेतूने भरत जाधव यांनी औषधी व अन्नधान्य देऊ केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेली 10 वर्षे केंद्र शासनाच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या जनविधायक योजना आणि नागरी विकास कामांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाजपतर्फे राबवण्यात येणाऱ्या गाव चलो अभियान या जनसंपर्क अभियानाअंतर्गत भरत जाधव यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील सुमारे 1000 आदिवासी बांधवांना केंद्र शासनाच्या 5 लाखांचे आरोग्य विमा संरक्षण असणाऱ्या आयुष्यमान भारत कार्ड शिबिराचे आयोजन आणि वितरण केले.
आज <clears throat> माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही ह्या शांतिवन कुष्ठरोग निवारण समिती आश्रमामध्ये वाढदिवस साजरा करण्याकरिता आलेलो आहोत. सकाळी आम्ही माता जगदंबा मंदिर आमच्या सीवूडचं आहे, तिथं मंदिराचा लादीकरणाचा शुभारंभ आपल्या महाराष्ट्राचे अतिरिक्त मुख्य सचिव माजी आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेचे माजी सचिव राहिलेले IAS, वरिष्ठ IAS अधिकारी सुबोध कुमारजी यांच्या शुभहस्ते आम्ही तो शुभारंभ केला लादीकरणाचा मंदिराच्या. आणि वाढदिवसानिमित्त बॅनर, पोस्टर किंवा इतर विविध कार्यक्रम करून फार असं त्याच्यातून काय आउटपुट होत नाही. उलट समाजामध्ये राजकीय कार्यकर्त्याविषयी एक चांगला दृष्टिकोन निर्माण होण्यापेक्षा थोडा निगेटिव्ह विचार निर्माण होतो, म्हणून आम्ही तो उपक्रम बंद करून यावर्षी आम्ही या शांतिवन कुष्ठरोग आश्रमामध्ये येऊन आम्ही या ठिकाणच्या कुष्ठरोगी बांधवांची, अनाथ लोकांची किंवा ज्येष्ठ नागरिक लोकांची सेवा करून हा वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प केला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 1000 किलो तांदूळ सर्वांच्या माध्यमातून या आश्रमाला भेट दिलेले आहेत आणि त्यापुढे आणखीन टप्प्याटप्प्याने पुढं जसं शक्य होईल तसे आम्ही मदत सर्वच जण करत राहणार आहोत. तो देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून शेकडो योजना आणि हजारो विकास कामं देशात चालू आहेत, तर ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी गाव चलो अभियान सुरू आहे. तर त्याच गाव चलो अभियानाचा एक भाग म्हणून आम्ही कर्जतमधील आदिवासी भाग जो ग्रामीण भाग आहे त्यातल्या 4 ते 5 आदिवासी वाड्या दत्तक घेऊन त्या आदिवासी वाड्यातील 1000 लोकांना एक प्रति व्यक्ती 5 लाख रुपयाचा जो आयुष्यमान भारत विमाचं कवच आहे ते देण्याकरिता आम्ही 1000 व्यक्तींचा तो प्रयत्न करणार आहोत. त्या ते कर्जतमध्ये त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे मोठ्या प्रमाणात. 1, 2, 3 दिवस किती दिवस लागले तरी आम्ही 1000 लोकांना 5 लाखाप्रमाणे जवळपास 50 कोटीचा विमा कवच देणार आहोत. या माध्यमातून समाजातील त्या दबक्या घटकातील भले उद्या 5, 10, 20, 25 लोकांनी जरी त्याचा लाभ घेतला तरी आमचं जीवन कुठेतरी सार्थक लागलं, आमचा वाढदिवस सार्थक लागला असं मला तरी वैयक्तिक वाटतं. आणि या कामासाठी माझ्या विभागातील सर्व नागरिकांनी, महिला मंडळींनी, ज्येष्ठ नागरिकांनी, तरुण मुलांनी, युवा वर्गांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. आज 100पेक्षा जास्त लोक या आश्रमात वाढदिवस साजरा करण्याकरिता आले. ही फार मोठी माझ्यासाठी प्रेरणा देणारी गोष्ट आहे. त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने अशीच कामं पुढील काळात करत राहू हे आपल्याला विश्वास देतो. आणि वाढदिवसानिमित्त कळत न कळत बऱ्याच लोकांनी मला गेले 2 दिवसापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत, पुढील 2 दिवस देखील देत राहतील. मी आपल्या माध्यमातून त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि असेच आशीर्वाद, असेच प्रेरणा आपल्या आमच्या पाठीमागे राहून दे अशी संकल्पना करतो, विनंती करतो आणि सर्वांना नमस्कार करतो.
तर अशा प्रकारे आपला वाढदिवस 100% सामाजिक उपक्रमांच्या कार्यक्रमातून साजरा करून भरत जाधव यांनी राजकीय क्षेत्रात एक प्रकारचा नवा आदर्श निर्माण केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.